इकडं नाही येत आहे.
अरे माझ्याकडे येऊ नको तू.
हाय हो, माझं माझं इकडं आहे.
हा, तू तुझं आलं, जा जा आता, जा जा इथून.
हे बघ.
अभि इथे दोन आहेत बघ.
हो हो जवळच आहे.
अरे तू याडा रे. अरे मोठा आहे.
काय रे, कुठं आहे?
अरे अजून एक आहे.
हं?
अजून अजून एक असेल परत जो खतूया.
नाही
भेटलंय मला.
उदला आणून खाल्लं ना चालेल नाही.
हो बघ.
तरी पाणी दे धुवायला.
हे बघ किती
हे घे तुला.
क्रिकेट खेळत होतो, ते खेळता खेळता काय इथे रताळी वाटत होती, इथे भेटली. कोणा भेटली का नाही?
भेटली चार मुंग्या भेटल्या.
चला
आहे ना छोटी मोठी.
साहिलने मस्ती करत होता.
खाणार आहो, खाणार आहो ना रताळी, खाणार आहो ना?
कुठं आहे का?
घरी खणूया. हम्म पटापट पटापट मॅच आवरा, जा खाणायला.
दोन्ही साईडला दोन्ही साईड
तिकडे जरा वानखेडे स्टेडियमला चौका गेलेला आहे.
नको लागली.
अशा गोष्टीमध्ये पाठी नाही व्हायचं.
हां
काका चौकाय बरोबर बाउंड्रीच्या लाईनलाच घासला.
काय बेटा.
बघ
तर आता मला वाटतं अजून एक महिना इथे खेळू शकतो, त्याच्यानंतर नाही खेळू शकत.
हे बघ किती गावली.
हां खान तिथे आमच्या इथे भेटतील नश.
अरे जाम पकडून माझ्यानं. बरं रोशन, बरोबर बाउंड्रीच्या लाईनलाच बॉल घासून गेला.
चला म्हणजे क्रिकेट खेळून तर झालेलं आहे. तर मगाशी रताळी खणत होते, तर म्हटलं रताळीचा वंडा खणायचाच आहे, खणून टाकूया. काय मिळतील नाही मिळतील गॅरंटी नाही पोरांनो, मेहनत करूया आपण.
हा हा भेटते रे.
हा
एवढी नाही मगासारखी खणायला नाही लागणार आपल्याला. ते काय वरच्यावर आहे, वंडा आहे चांगला. बघूया काय मिळतंय का. आज पाऊस आज पावसाने जरा दांडी मारली, पाऊस नाही आला आज. आज पावसाने गंडवला ना रे.
तुलाच बोलत
पहिला पहिला काट्या तिकडं उचलून ठेवा, तिकडं काट्या आरामात, कारण ते परत वंडा करणार त्याच काट्या वापरणार.
कुठं रे ते आम्हाला माहिती नाही, करणाऱ्याला माहिती.
ते आम्ही करू, तुम्ही उपसायचं काम करा.
ते आम्ही आपलं
औषध जास्त
कोरफड मस्त मस्त झालंय ते पण.
रे गे
एवढा
आता हे ना ही जाडी आहे ना, असे असे ह्या हव्यात तर ते मस्त त्याला.
मस्त.
बघूया पम्या काय आहे.
छत्री
छत्री.
छत्री छत्री होती.
छत्री
हां बघूया. पहिला काल एक डेमो केला होता इकडं, याला एक भेटला होता.
भेटलेला
हम्म
हम्म भेटलं.
भेट भेटलं.
हां हाय
का लागले खालते खालते आहे का?
हाय रे.
हां
कुठं खाली माझ्या
बघ बघ.
खत जरा ही दगड लागली.
काय काय नाही, दगड आहे का? हाय हाय
हाय हाय
हा
हाय मग हाय.
हाय हाय हाय.
बघ लांब लचक गेलंय.
कुठं
ब ब ब
येऊ येऊ दे इकडे इकडे
अहो इकडे.
अहो इकडे आहे.
नाही मेले, पाल आहे ते, ते पाल आहे, पाल आहे, त्याला नसणार
हा थांब थांब, खालती गेले खालती गेले.
हो.
नाही, त्याला पालाला कुठला.
नाही <laughs>
आले तुफान कधी.
बघ आता असं वळून
अजून धरलंय ना.
काढ.
नाही रे. हे हे.
इथं आहे, इथं आहे.
हाय हाय इथं आहे.
हाय हाय
हाय हाय.
काय मग चेप मोठा बघितले.
हाय ना,
इथं संपलं.
संपलं संपलं काय ग?
पहिल्या ह्याच्यात तर पचका झाला, मग वाटत नाही का हाय. नाही काय नाही नाही ते उचलून असं बाजूला ठेवेल तो डायरेक्ट.
राणा रापे नुसतं.
काय राहायचं
नाही
छे, हे असं असतं त्याचं कुठं काढत बसतो असं, याला काय नसणार, दुसरा येईल घे.
संपलं.
संपलं. शिळूस कदम तुझ्या पायाखाली ती उकरलेली.
हो इथं.
काय वरतीच आहे आज.
अरे मग तिथं तो खान
अवे काय आवे एप्रिल फुल केलंस.
हा एक तरी असणार याड्या.
बघ ना वाढला.
हम्म हा मी आताच लागतंय.
हड
का आताच जगतय ते
नाही काय नाही
मग आता
आहेच ना.
अजून अजून हा वाला बघा
काय आता मन उठ- <laughs> मन भरलं खाऊन पोटात.
नाही.
वड वड.
वर डायरेक्ट तू. शुभ सकाळ मंडळी. तर काल संध्याकाळी आपण खेळत होतो आणि खेळताना कोंबडा हरवला. तर खेळताना आहे ना आपण खेळतो त्याच्याच पाठीमागे आहे ना शिरपत बाबांचं ते ॲक्च्युली छोटीशी बाग असते, वांगी असतात, टोमॅटो असतात, त्याच्यामध्ये रताळी पण होती. तर मुलं सर्व रताळी खणत होती, तर साहिल वगैरे, साहिल पम्या वगैरे. तर मी म्हटलं आमच्या इथे पण वंडा आहे, तर मला त्यातलं गणितच नाही माहिती. आईने वंडा नव्हता केला, आईने फक्त आहेत ना रताळीची वेल रोवून ठेवले, जेणेकरून आता या आपण जूनमध्ये हां आपण जूनमध्ये आहे ना तो वंडा बनवू शकतो. मला वाटलं रताळीचा वंडा आहे, तर पोरांना म्हटलं चला खणायला जाऊया, आणि झाला आमचा पचका. <laughs> पचका म्हणजे असा तसा नव्हे, भरमसाठ, कारण पाच सहा जण आम्ही होतो. खणतोय खणतोय रताळच मिळेना. पण मी आदल्या दिवशी एक रताळं काढलेलं, तेव्हा मला एक छोटंसं रताळं मिळालं होतं, तर मला वाटलं वंडा आहे मोठा. तर बाळू ओरडतोय बघा तिकडे, दिसला का? तर काल पचका झाला ठीक आहे, पण आत्ता आपल्या तो रताळीचा वंडा बनवायचा आहे. तर काल रताळी तर आपण खणून ठेवलेली आहे, तर त्याचे वेल आपल्याला आता ना जमिनीमध्ये लावायचे, जेणेकरून साधारण दिवाळीमध्ये वगैरे आपल्याला रताळी खायला मिळतील. इकडे हे वेल दिसतात, काल पोरांनी खणले. आई वंडा बनवला नव्हता असं सांगायचं तरी, आम्ही खणत होतो ना की काल.
असंच ठेवलं होतंस ना रोवून?
असंच.
आता बनवायला वंडा. आम्हाला वाटलं रताळी आहेत भरपूर. काय घे खंताव खंताव रताळीच नाही आतमध्ये. वांगी लागले ताई, खातेस की नाही?
कुठं कधीतरी खाता नाही तर नाही खायची आता कोण बोल.
होय ना, ती बघा वांगी लागलेत तिकडे. मोठं झाड झालंय ते. हे जरा वरनं वरनं खणून घेऊया. भुसभुशीत आहे माती चांगली. इकडची भुसभुशीत असते, इकडची थोडी कडक आहे ना.
ते मागून टाकता नाही तर
हम्म.
भेंड्या
ही माती आपण ढिली करून घेतोय.
लय नको इकडे येऊ घ्या आतमध्ये ओढून संडासाच्या बाजूला लय नको.
आता खणून झाले तर आई आता फक्त माती थोडी सारखी सुरकी करेल आणि मग त्याच्यात आपल्याला रताळी लावायचे आहेत. ही पण रताळी अशीच आहे, हा वंडा नाही आहे, ही जगण्यासाठी ठेवले नाही. तर आता रताळी कशी लावायची माहिती आहे का, दाखवतो. कोयतीन आणलेस ना, त्याचा बुंदा असतो ना, असं तोडायचे, छोटे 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 भाग तोडायचे. हे बघा दाखव असं हे.
हे पेरा ना, हे पेरा आहेत ना बाबू, त्यात जायला पाहिजे.
ती जमिनीत गेली पाहिजेत ना.
हां हं.
टाक. आणि ती पेरं जमिनीत जाऊन त्यांना अशी रोवायची. इझी असतं रताळी लावणं, काही मोठी गोष्ट नाही. ऑलरेडी त्यांना ते आले बघा ना, हे बघा पाल आलं आहे ना, त्यामुळं ते पेर जमिनीत गेलं पाहिजे.
पाल आलं.
साधारण अर्ध्या अर्ध्या फुटावरती वगैरे ती रोपं लावायची सर्व. ती रताळ्याची भाजी पण होते, नंतर आपण कधीतरी करू. त्याच्या पानांची भाजी छान लागते खायला. या पूर्ण भागाला आहे ना आपल्याला रताळी लावायची आहेत. आणि इकडे हा भेंडा झाला आहे रताळीच्या वांड्याला कॉर्नरलाच एकदम हा भेंडा झाला आहे. आणि इकडे आपला हा काजू. यावर्षी काजू कमी प्रमाणात लागला पण लागलेला थोडाफार. शेवग्याचं झाड पण बघा कसं झालं आहे आता. हे बघा असे तोडून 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 रताळी लावायची सगळीकडे. रताळी ॲक्च्युली इकडे थोडीशी माती ना कडक आहे, त्या बाजूचा जो वंडा आहे ना तिकडेच रताळी बऱ्यापैकी मिळतात दरवर्षी. तर ही रताळीची लागवड अशा प्रकारे करतात, साधी आणि सोपी पद्धत. फक्त हा तो तुमचा वंडा आहे ना तो जेवढा भुसभुशीत राहील, म्हणजे त्याच्यामध्ये जेवढा राब असेल ना तेवढी रताळी चांगली रिगतात. जमीन जर कडक असेल ना तर मग रताळी रिगत नाहीत. एक आपण जुलैच्या स्टार्टिंगला आलो ना तर आता ही सगळीकडे आता झालेली आहे फोड. बेर पण थोड्या दिवसात होईल आणि मग जुलैमध्ये जो मोठा पाऊस पडतो तेव्हा रोपं चांगली तयार होतात आणि मग लावणीला सुरुवात होईल. तेव्हा इकडे सगळीकडे लावणी झालेली असेल, मस्त वाटतं तेव्हा, तर अजून भारी वातावरण वाटतं. ॲक्च्युली रताळी लावायला काय प्रॉब्लेम नाही, ते नंतर टिकवायचं असतं, कारण मग या काट्या वगैरे टाकायला लागतात वरती, आता कोंबडी नाही तर पूर्ण विस्कटून वाट लावतात. एकाच महिन्यात जंगल होईल चांगलं नाही परत.
हम्म.
हे लगेच जगतात, काय मरत नाहीत. ही पालं आपण जेव्हा लावतो ना
उचलून टाकली होती जंगली ना.
जगतात होती हो, टाकलेली पण जगले तिकडे. पावसाळ्यामध्ये शक्यतो झाडं आहेत ना रुजतात पटापट.
आपण कुंपण वगैरे जे केलेलं बघितलं असेल तुम्ही, तिकडे पण निंगड वगैरे लावले, ते जगते चांगले. ताते आलेत फोड करायला, त्यांना हवं आहे पाणी. आई कॅन घे घे नको, तुझा तुझा हात खराब आहे, घेतो मीच.
हे कॅन घ्या.
नाही रताळी दरवर्षी मिळतात खायला इथं.
नाही, शिरप्या चांगली होतात. शिरप्या नको.
मटक्यातलं देव, साधं देव.
हा कोडपड मुंबईला सोनं
होय, आम चांगली झाली ती.
केवढी झाली बघ ना, पण ते बारक्या डब्यात आता मोठ्या होईल
ती जमिनीत लावून होईल काय?
होईल ना, होईल.
हां
अरे एक एक पान बघ ना केवढं झालं. एक पान तर आता पंच प- एवढं भरपूर झालं,
बरं आणलं तर आणलं.
बस होय.
पंचवीस रुपयाला पूर्ण.
होय ना, ह ह ही जाडी आहेत ना ही, त्याला भरपूर प्राईज आहे.
हा मग त्यालाच प्राईज आहे ते.
होय
त्याच्यातून ते रस निघतो, दाखवतात टीव्हीला नाही.
हां, चांगले ही चार पाच पानं आहेत ना हे वालं, ह हे मजबूत झालेत.
हा
वापरते कुठं आई, वापरत नसेल माहितीच नाही.
कशाला आम्ही पण नाही वापरत, फक्त आम्ही बघतो ॲड.
तोंडा बिंडा लावायचं, ते सगळं क्लीन होऊन जातं.
हा होय.
हां हा पिल्लू बघा, हे फुलपाखराच्या पाठी पलतंय.
तरी
<laughs>
तुला गावल असतं.
हो, फुलपाखराच्या पाठी उड्या मारते ते. ही कसली वेगळी रताळी आहेत.
वेगळी ही मोठी पानाची, ही बारीक पाना.
हां हां, दोन तीन प्रकारचे आहेत काय?
हम्म.
एक ते बारीक पानाची, ही मधल्या मधल्या पानाची एक ती आहे, आणि हे मोठ्या पानाची, ही गोल पानाची.
ही बारीक कात्री पानाची. हम्म, एक पान ही मोठ्या पानाची.
किती चार प्रकारचे आहेत रताळी. <laughs> कत्री पानाची ती कसली आहे? दोन्ही असतात काय त्या?
त्या दोन लाल पण असते आणि पांढरी पण असते.
हां अच्छा, हे बघा तुम्हाला दोन्ही दाखवून देतो सगळं. इकडे ही आहे, ह्याची एकदम कत्री पानं आहेत. ही आहे ती थोडीशी मीडियम साईजची पानं आहेत. इकडे ही बघताय, ही मोठ्या साईजची पानं आहेत. आणि गोलवाली कुठे गेली? ही बघा, ही गोलवाली, गोल पानाची.
ही बघ, ही बघ, त्याची पानं गोल आहेत.
हां, त्या चार प्रकारची रताळी आहेत. त्यामुळं मग ते सगळी मिक्स असतात, पांढरी आणि लाल, पांढरी लाल दोन्ही मिक्स असतात. मग छोटासाच वंडा आहे, पण कसं आहे, घराशेजारी परसवण्यामध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टी पण भरपूर कामाला येतात. कशी घरची रताळी आपल्याला खायला मिळतात. बाहेर रताळी किती महाग आहे ते तुम्हाला माहिती आहेत. इकडचं मगाशी म्हणालीस नको खणू.
नाही करू नको म्हटलं मी तुला. भरतो आता तो का आला होता.
इकडे बघताय रताळीचा वंडा तर आता तयार करून झाला आहे. आता मेन काम करायचं आहे, याच्यावरती काट्या टाकायच्या आहेत आडव्या उभ्या, कारण कोंबड्यांपासून यांचा बचाव करणं म्हणजे मोठी गोष्ट आहे. इकडे बघा, या काट्या ऑलरेडी आहेतच जुन्या, त्या अशा एकावर एक अशा आडव्या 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 सांभाळून सांभाळून ते लावलेले बघत बघत ठेवून टाकायचे.
इस्तूला ते टाकलं होतं तर टाकलं लई इसकट.
दिंडे आहेत ना ते.
हा, इस्तो करायला आणलं होतं ते अर्ध फोडून ठेवलंय.
हम्म.
म्हणजे हं म्हटलं आता हे लई इसकट आहे. हा बाबू,
काय ते कुठं कुठं फिरतं हे? आता इकडे होतं, आता इकडे गेलं.
त्याला पाय आहे दोन.
हो ते पण पटापट पटापट फिरतं आणि मग ओरडत बसेल. जरा काय दिसलं ना त्याला, पान जरी पडल्यावर ना तरी ओरडत बसेल मोठं.
हं मग केवढ्याने मोठ्याने वराट
हां, गवत खातंय, गवत खायला गेलं ते. तिकडे पाखरं खेळतायत ना, त्यांना बघायला गेलं वाटतं. ते बालीपट्टी आलीत दोन.
खुरपांडी की कोण होती. हो काय अशी नाकडा वायाला जातात ना.
तर अशा प्रकारे अशा प्रकारे मंडळी फायनली वंडा झालेला आहे. तिकडून एक लाकूड टाक गे त्या साईडून. हां हां तिकडूनच बस. आता कसं कोंबडी विस्कटू पण शकत नाहीत. आणि आत्ता आपण वंडा केलेला आहे. पावसातच वातावरण झालेलं आहे, पाऊस येईलच आज, म्हणजे त्यांना पटापट एकदम पाणी भेटेल. अशा प्रकारे मंडळी फायनली वंडा करून झालेला आहे. काल पचका झाला ठीक आहे, पण दिवाळीमध्ये आपला नाही होणार. आता कसं आपण प्रॉपर वंडा केलेला आहे. तर चला मंडळी, आता सकाळची वेळ आहे, तर आता जरा ऑफिसची कामं आपल्याला आवरायची आहेत. तर पाऊस येईल थोड्या वेळातच, बघूया आज येतोय की नाही, कारण मोकळं वातावरण तर दिसतंय. पण आपण तरी आतापुरतं इथे थांबूया. या या व्हिडिओमध्ये म्हणजे आपण बघितलं रताळीचा वंडा कसा तयार करायचा. ॲक्च्युली रताळीचा वंडा जर तयार नीट झाला नाही तर काल जी आपली अवस्था झाली होती ना तशी होते. त्यामुळे रताळीचा वंडा या प्रकारे जे पेर असतं ना, तर पेर जमिनीत गेलं पाहिजे, म्हणजे त्याला प्रॉपर रताळी रिकतात. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.